नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. अजितदादांनी कसली कंबर, अठ्ठेचाळीस तासामध्ये करणार मोठी खेळी, फटका कोणाला? पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. अजितदादा यांचे दोन्ही उमेदवार निवडून आणण्यासाठी पाच मताची गरज आहे. करमाळ्याचे संजय मामा शिंदे आणि स्वाभिमानीचे देवेंद्र भोयर हे दोन अपक्ष आमदार ऑलरेडी अजितदादासोबत असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली आहे. अजितदादाच्या राष्ट्रवादीकडे एकूण एक्केचाळीस आमदार प्लस दोन अपक्ष तेवीस प्लस तेवीस असा एकूण शेहेचाळीस मताचा कोटा पूर्ण करण्यासाठी राष्ट्रवादीला दोन अपक्ष वगळता आणखीन तीन मताची गरज आहे. ही जास्तीची तीन मतं अजितदादांना फोडू शकतात का, याबाबत राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार त्यापैकी एका मुंबई स्थित आमदारांचे वडील आणि माजी मंत्री हे ऑलरेडी राष्ट्रवादी डेरे दाखल झालेले आहेत. त्यामुळे टेक्निकल काँग्रेसमध्ये असलेले हे युवा आमदार राष्ट्रवादीला मतदान करू शकतात का ते पाहावं लागणार आहे. याशिवाय उत्तर महाराष्ट्रातून नरहरी झिरवाळ यांचे एक आमदार मित्र आणि काँग्रेसचे महिला आमदार असे दोन काँग्रेसचे आमदार राष्ट्रवादीच्या गळा लागण्याची दाट शक्यता आहे. महाराष्ट्रात विधान परिषदेच्या अकरा जागेसाठी हे मतदान होणार आहे. अकरा जागेसाठी एकूण बारा अर्ज आल्याने आणि कुणीही अर्ज मागे न घेतल्याने निवडणूक होणार हे निश्चित झालं. राज्यातील राजकीय समीकरणे लक्षात घेतल्यास ही निवडणूक रंजक बनली आहे. राष्ट्रवादीच्या सर्व मंत्री द ललितमध्ये राहिले आहेत. विधान परिषद निवडणुकीच्या मतदानाची माहिती देण्यासाठी ललितमध्ये बैठक ही झाली आहे. दरम्यान हसन मुश्रीफ आणि काही आमदार ललितमधून बाहेर पडले होते. रात्री ajit pawar गटाचे सत्तावीस आमदार ललितमध्ये मुक्कामी होते. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.